आज आपण बनवलेली आहे तांदळाची खीर. श्राद्धासाठी लागणारी खीर कशी बनवायची ते आज आपण इथे ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण सुरू करूया. तर हे बघा, मी इथे तांदूळ घेतलेला आहे. छान असे आपण कोणतेही सुगंधी तांदूळ घेऊ शकतो. तुम्हाला जे आवडतात ते तांदूळ आपण इथे घ्यायचे आहे. बासमती घेतले तरी चालणार आहे, पण मी इथे घेतलेले आहे आज मोगरा बासमती. छान सुगंधी आहे आणि खीरही याची छान स्वादिष्ट होते. तर मी इथे पाच ते सहा माणसांसाठी करणार आहे. तर मी इथे पाच टेबलस्पून म्हणजे मोठा चमचा आहे हा, हे मी पाच टेबलस्पून घेतलेले आहे. हे आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊया आणि पंधरा किंवा वीस मिनिटं आपण पाण्यामध्ये भिजत ठेवूया किंवा मग धुवून घेऊन अर्धा तास ठेवले तरी चालणार आहे. तर आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि हे आपण पंधरा मिनिटे पाणी टाकून तसंच ठेवून देऊया, म्हणजे छान ते लवकर शिजेल. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, पंधरा वीस मिनटं झालेली आहे आणि छान असे तांदूळ भिजलेले आहेत. हाताने जरी आपण त्याला कुस्करलं तरी ते बारीक छान असा रवा होईल. पण मी आता हा पोळपाटावर लाटण्याने रवाळ असं त्याला वाटून घेणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही खलबत्त्यात कुटून घ्या किंवा मग मिक्सरला लावा, छान असा रवा तयार होईल. तर आता मी पोळपाटावर मस्तपैकी करून घेते बारीकसा रवा. जरी आपल्याला श्राद्धाची खीर करायची असेल तरी कोणताही तांदूळ घ्यायला काही हरकत नाही, शेवटी आपणच खाणार असतो. त्यामुळे आपण मी इथे छान असा सुगंधी तांदूळ घेतलेला आहे. त्याची खीरही छान होते, टेस्टी होते आणि सुगंधही छान येतो. तर हे बघा, छान असं बारीक रवाळ झालेला आहे, म्हणजे याची खीर छान अशी दाणेदार होणार आहे. तर आता आपण पुढची स्टेप बघूया. गॅस मी मिडियम चालू ठेवलेला आहे आणि आपण कढईमध्ये तीन चार चमचे इथे मी तूप घातलेलं आहे. तुपावर आपण ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. मी इथे चार पाच काजू घेतलेले आहे, तीन चार बदाम घेतलेले आहे आणि तीन चार पिस्ता घेतलेला आहे आणि एक चमचा चारोळी आणि थोडेसे बेदाणे घेतलेले आहे. बेदाणे फुगेपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान असा खमंग सुगंध येईल. मग आपण ते काढून घेऊया. अगदी खूप त्याला परतायची गरज नाही, थोडासा कच्चा स्मेल गेला की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आता हे आपण काढून घेऊन एका साईडला ठेवून देऊया. आता त्यानंतर आपण जे तांदळाचा रवा केलेला आहे तो पण आपण थोडंसं आणखी तूप घालून छान असं परतून घेऊया, हलका गोल्डन होईपर्यंत. एकीकडे मी दूधसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे, म्हणजे ते कोमट आहे, खूप थंड झालेलं नाही. आता हा रवा आपला छान असा परतलेला आहे, रंगही बदललेला आहे.
आता हा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आपल्याला किती प्रमाणामध्ये खीर करायची आहे त्यानुसार आपण इथे दूध घालायचं आहे. हे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे आणि हे मी पूर्ण घालणार आहे आणि त्याच्यावरची जी साय आलेली आहे तीसुद्धा मी इथे घालणार आहे, म्हणजे त्यामुळेही खीर छान अशी टेस्टी होते. तर हे पूर्ण दूध मी घातलेलं आहे आणि हा सर्व रवा आपण चांगला मिक्स करून घेऊया. तो छान आपण तुपामध्ये भाजल्यामुळे त्याचा मस्तपैकी आपल्याला त्याचे स्वादिष्ट अशी खीर होणार आहे. सर्व ड्रायफ्रूट्स पण मी इथे घातलेले आहे आणि आपण आता हे भात शिजेपर्यंत किंवा हे तांदूळ घातलेलं आहे, तांदळाचा रवा शिजेपर्यंत आपल्याला हे खीर शिजवून घ्यायचे आहे. गॅस मी अगदी लो मीडियममध्ये ठेवलेला आहे, म्हणजे दूध उतू जाणार नाही, त्यामुळे मी कमी गॅसवर ठेवलेला आहे. किंवा मग जर आपण मीडियम गॅसवर ठेवला तर सतत आपण त्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे तांदूळाचे जे रवा केलेला आहे तो खाली चिकटणार नाही किंवा दूधही उतू येणार नाही. पण मी लो मीडियममध्ये ठेवणार आहे, त्यामुळे छान अशी खीर मस्त मऊ मऊ शिजणार आहे आणि दाणेदारही होणार आहे. तर आपल्याला इथे एकूण दहा बारा मिनटे लागणार आहे जर आपण लो गॅसवर शिजवली तर. तर हे बघा, आपल्याला ही दाणेदार खीर करायची आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागेल, पण ही छान होईल. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला खूप पटकन करायचे आहे तर मग थोडंसं दूध टाकून आपण कुकरमध्येही करू शकतो आणि त्यानंतर पुन्हा दूध टाकून आपण थोडंसं त्याला गॅसवर उकळून घेऊ शकतो. तर आता याला थोडी थोडी उकळी यायला लागलेली आहे. तर हे बघा, मी लो मीडियम गॅसवर छान अशी खीर उकळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खीरीचा दाटसरपणा आलेला आहे आणि मी त्याला चेक करूनही बघितलेलं आहे. खीर छान अशी शिजलेली आहे, दाणेदार झालेली आहे. तर आपल्याला मला ही खीर शिजवण्यासाठी बारा तेरा मिनटं लागलेले आहे, कारण मी लो गॅसवर शिजवली. तर हे बघा, आता आपण इथे अजून साखर घातलेली नाही, थोडंसं आता इथे मी मीठ घातलेलं आहे. एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. जरी खीर आहे गोड आहे तरीसुद्धा आपण मीठ घातलं तर आणखी तिची चव वाढते. आता आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. मी इथे पाऊण वाटीच्या थोडंसं जास्त साखर घातलेली आहे, म्हणजे पूर्ण अर्धी वाटी घातलेली नाही. गोडीनुसार आपण आपल्या आवडीनुसार साखर ॲड करायची आहे. तर आता मी इथे अर्धे वाटीला कमी साखर घातलेली आहे आणि हे अर्धा लिटर दूध आहे, तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि लिमिटेड अशी गोड ही खीर होणार आहे. तर तुम्ही बघू शकता दाटसरपणा आलेला आहे आणि छान झालेले आहे. खूप आपल्याला ही खीर घट्ट करायची नाही, त्यामुळे ही आत्ता जी आहे पातळ थोड्या वेळाने थोडीशी ती घट्ट होणार आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तूप कमी पडलेलं आहे तर वरून थोडंसं तूप घालू शकता. मी इथे दोन चमचे तूप घातलेलं आहे, कारण मी रवा भाजताना थोडंसं तूप घातलेलं होतं. जर तुम्ही आधीच जर तूप जास्त घातलं तर वरून घालायची गरज नाही.
तर आपलं मीठ घालून झालेलं आहे, साखर घालून झालेली आहे आणि आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सगळ्यात शेवटी इलायची पावडर घाला. मी इथे इलायची पावडर घातलेली नाही कारण सगळ्यांना इलायची पावडर घातलेली खीर आवडत नाही, त्यामुळे मी घातलेली नाही. पण नैवेद्यासाठी करायची असेल तर आपण ती वाटीत काढून ठेवू आणि त्यावर घालूया. साखर विरघळल्यानंतर चमच्याने छान अशी घोटून घ्यायची आहे, म्हणजे ती छान अशी एकसंध खीर तयार होते. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तिचं टेक्स्चर आलेलं आहे आणि दाणेदारही झालेले आहे. ही अशी आपली झटपट तांदळाची खीर तयार झालेली आहे. तुम्ही नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने खीर तयार करत असाल तर ह्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीनेही ट्राय करून बघा, नक्कीच छान होईल. आणि हे बघा अशी ही गरमागरम श्राद्धासाठी तयार केलेली खीर तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Good bye.